हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008. अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यानं शेतात साठवून ठेवलेला भात पेंड्याच्या मोळीला आग लावून पेटवून दिलाय. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाला शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी करायला वेळ नाही, तसंच नुकसान भरपाई मिळणार कधी म्हणून राग अनावर झालेल्या या शेतकऱ्यानं भात पेंड्यांच्या मोळीला आग लावून प्रशासनाचा निषेध केलाय. कर्जत तालुक्यातील सावेळे या ग्रामपंचायत हद्दीतील ही घटना आहे. कर्जत तालुक्यात मागील झालेल्या अवकाळी चक्रीवादळी पावसानं सर्वसामान्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बहुतांशी ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या घरांचं छप्पर उडून गेलंय. कोणाच्या दुबार भात शेतीचे तर कुणाच्या आंबा बागेचे नुकसान झालंय. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेकांचे संसार उघड्यावर आलेत. परंतु अद्यापही शासन शेतकऱ्याच्या दारावर पोहोचलेला नाही. नुकसान झालेल्या शेतकऱ्याचे पंचनामे होऊ शकलेले नाहीत. त्यामुळे पंचनामेच होत नाही तर नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या पुढे उभा ठाकलाय. तोंडावर मान्सून येऊन ठेपलाय. अशातच तालुक्यातील दुर्गम भागातील सावेळे ग्रामपंचायत हद्दीतील सापेले गावात राहणाऱ्या शेतकऱ्यानं संतप्त होत आपल्या शेतात जनावरांसाठी साठवून ठेवलेला भात पिकांचा पेंडा हा आग लावून पेटवून दिलाय. नितीन विचारे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. वर्षाकाठी जनावरांना खाण्यासाठी लागणारा चारा विचारे यांनी शेतात ढीग करून ठेवला होता. भात कापणीनंतर झोडणी करून शिल्लक राहिलेला पेंडा हा जनावरांसाठी खाद्य म्हणून वापरता येतो. त्यामुळे शेतकऱ्याचा जनावरांवर खाद्यासाठी होणारा खर्च हा कमी प्रमाणात होतो. परंतु तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसानं हा पेंडा भिजून गेला होता. तर पाण्यात पडलेला पेंडा भिजल्यानं तो काळा पडून कुजला होता आणि असा पेंडा जनावरांना खाण्यास उपयुक्त नसून जनावरं देखील हा चारा तोंडाजवळ घेत नाहीत. 50,000हून अधिक रुपये किमतीचा हा चारा शेतकरी विचारे यांनी जनावरांसाठी साठवून ठेवला होता. परंतु आता हा चारा भिजून शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. या घटनेला आठवडा उलटूनही प्रशासन आणि तलाठी, तहसीलदार अधिकारी कुठे शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेण्यासाठी बांधावर पोहोचलेला दिसला नाही. अखेर राग अनावर झालेल्या या शेतकऱ्यानं आपल्या शेतातच भिजलेल्या भात पेंड्याच्या मोळीला आग लावून तो पेटवून दिलाय. एकूणच तलाठी, तहसीलदार आणि संबंधित प्रशासन अधिकारी आर्थिक फायद्यासाठी कारवाईच्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या बांधावर धावलेले कधी काळी पाहिली आहेत, परंतु तीच यंत्रणा नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या शेतकऱ्यासाठी कधी कार्यतत्परतेनं धावलेली दिसत नाही. त्यामुळे हाताच्या बोटावर तालुक्यातील शिल्लक राहिलेला शेतकरी येणाऱ्या काळात शिल्लक राहील की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.